मित्रांनो, अध्यायाला सुरुवात करण्याआधी एक विनंती आहे, या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. एके दिवशी श्री गजानन महाराज सोबत काही भक्तांना घेऊन बंकटलालाच्या शेतात मक्याची कणसे खायला गेले होते. कणसे तोडली आणि ती कणसे भाजण्यासाठी म्हणून आगट्या पेटविल्या. त्या आगट्यांची झळ ही चिंचवृक्षावरच्या मधमाशांच्या पोळ्यास लागली. असंख्य मधमाशा घोंगावत बाहेर पडल्या आणि लोकांना चावू लागल्या. झाले. त्याबरोबर भक्तांनी बस्कराच्या घोंगड्या पांघरल्या आणि ते जीव वाचवीत तेथून दूर पळत सुटले. जागचे हलले नाहीत ते फक्त महाराज. त्यांच्या अंगावर असंख्य माशा बसल्या होत्या. त्या त्यांना डसत होत्या. हे दूर उभ्या असलेल्या बंकटलालाने पाहिले. तो माशा दूर करण्यासाठी त्यांच्या दिशेने येऊ लागला. महाराजांनी माशांना दूर व्हा, माझ्या बंकटास चावू नका अशी आज्ञा दिली आणि त्या गेल्याही. बंकटलालाने पुढे येऊन श्रीचरण धरले. महाराज त्यास म्हणाले, पाहिलेस ना, फक्त सुखाच्या दिवसांत सारे जवळ असतात. संकटे आली, अडीअडचण आली, फायदा संपला की जग पाठ फिरवते बरं. महाराजांचा हा बोध बंकटलालास जीवनातले एक मोठे सत्य सांगून आणि शिकवून गेला. बंकटलालाने महाराजांना विचारले, महाराज, तुमच्या अंगात घुसलेले काटे काढण्यासाठी सोनाराला चिमटा घेऊन बोलवू का? महाराज म्हणाले, नको, त्याची काही गरज नाही. असे म्हणत महाराजांनी एक प्रदीर्घ असा कुंभक केला. त्याचबरोबर अंगात घुसलेले सारे काटे एका क्षणात बाहेर पडले. महाराजांनी सर्वांना जवळ बोलावले. कणसे खाऊन सर्वजण परत आले. ही कथा श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सहा मधील पहिली कथा आहे. दुसरी कथा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये गणगण गणात बोते नक्की लिहा.